नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या आपण जर पाहिलं तर 90 लाखांपेक्षा जास्त शेतकरी बांधव हे आतुरतेने वाट पाहत आहेत ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याची. मित्रांनो, जसं की आत्ताच PM किसानचा 21वा हप्ता वितरित झाला, यामध्ये अनेक शेतकरी बांधव PMच्या 21व्या हप्त्यापासून वंचित राहिले. मग आता त्या वंचित राहिलेल्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित होणार का? त्याचबरोबर ज्या शेतकरी बांधवांना नमोचा PMचा 21वा हप्ता वितरित झाला त्या शेतकरी बांधवांना नमोचा हप्ता वितरित तर होणारच आहे, परंतु ज्यांना झाला नाही त्यांना नवीन काही कामे करावी लागणार का, असे अनेक प्रश्न आज शेतकरी बांधवांना पडलेले आहेत. तर याच प्रश्नांची जी उत्तरे आहेत ती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे PM किसानचा जो 21वा हप्ता वितरित झाला तर तो आतापर्यंत आपण 21 हप्त्यांचा लाभ घेतला, परंतु यापूर्वी आपण ज्या 20 हप्त्यांचा लाभ घेतला त्यामध्ये जवळपास 92 लाखांपेक्षा जास्त शेतकरी बांधवांनी PM किसानच्या 20 हप्त्यांचा लाभ घेतला, परंतु 21व्या हप्त्यासाठी फक्त आणि फक्त 90 लाख 40 ते 41 हजार शेतकरी बांधवांनाच फक्त PM किसानच्या 21व्या हप्त्याचा लाभ भेटला. मग आता त्या शेतकरी बांधवांचं असं म्हणणं आहे की ज्या 90 लाख शेतकरी बांधवांना PM किसानचा 21वा हप्ता भेटला फक्त त्याच शेतकरी बांधवांना नमोचा 8वा हप्ता भेटणार का, की मग ज्या आतापर्यंत PM किसानच्या 20 हप्त्यांसाठी 92 लाख शेतकरी बांधवांनी लाभ घेतला त्या संपूर्ण 92 लाख शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचा लाभ भेटणार. मित्रांनो, यामध्ये स्पष्ट आहे, जे शेतकरी बांधव PM किसान योजनेसाठी पात्र असतात ते शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेसाठी सुद्धा पात्र असतात. जसं की आता PM किसानच्या 21व्या हप्त्यासाठी 90,41,000 शेतकरी बांधव पात्र ठरले, त्यांना त्या योजनेचा लाभ भेटला. तर मग आता जो नमोचा 8वा हप्ता येणार आहे तर त्या 8व्या हप्त्यासाठी सुद्धा फक्त आणि फक्त 90,41,000 शेतकरी बांधवच पात्र असणार आहेत. कारण आपण जर पाहिलं तर PM किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर त्या याद्या राज्य शासनाकडे पाठवल्या जातात आणि जे शेतकरी बांधव PM किसानच्या हप्त्यासाठी पात्र ठरले तेच शेतकरी बांधव पुढील नमोच्या हप्त्यासाठी सुद्धा पात्र असतात. मग आता PM किसानच्या 21व्या हप्त्यापासून जवळपास 2 ते 2.5 लाख शेतकरी बांधव वगळले गेले, तर मग ते शेतकरी बांधव आता नमोच्या हप्त्यापासून सुद्धा वगळले जाणार आहेत. परंतु मित्रांनो, तुम्हाला जर त्यापासून वगळायचं नसेल, म्हणजे तुम्हाला जर PM किसानचा 21वा हप्ता भेटला नसेल आणि तुम्हाला जर नमोचाही 8व्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला काही महत्त्वपूर्ण अशी कामे करावी लागतील, जेणेकरून तुम्हाला नमोचा 8व्या हप्त्याचे प्रत्येकी 2000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये कुठलीही अडचण न येता जमा होतील. आता मित्रांनो, जो PM किसानचा 21वा हप्ता वितरित झाला यामध्ये अटी होत्या, त्यामध्ये सर्वात महत्त्वाची अट म्हणजे शेतकरी बांधवांची eKYC complete असणं. आता ज्या शेतकरी बांधवांनी आपली eKYC complete केली नव्हती असे शेतकरी बांधव यापासून बाद ठरले, अपात्र ठरले. त्यानंतर काही शेतकरी बांधवांचा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम होता, तोही नो होता, त्यामुळेही शेतकरी बांधव अपात्र ठरले.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांकडे फार्मर ID card नव्हतं. काही शेतकऱ्यांकडे फार्मर ID card होतं, परंतु ते फार्मर ID card approve झालेलं नसल्यामुळे शेतकरी बांधव PM किसानच्या 21व्या हप्त्यासाठी वंचित राहिले, बाद ठरले. मित्रांनो, आपण प्रत्येक अपडेट्समध्ये, आपणच नाही तर प्रत्येक सोशल मीडियावरती प्रत्येक अपडेट्समध्ये स्पष्टपणे सांगितलं जातं की शेतकरी बांधवांनो eKYC complete करा, आपलं आधार हे आपल्या बँकेला लिंक आहे की नाही ते चेक करा, लँड शेडिंगचा प्रॉब्लेम जर नो असेल तर तो तुमचा येस करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID card हे तुमचं काढून घ्या. आता हे चार जर ऑप्शन तुमचे येस असतील तर तुम्हाला लाभ भेटला असेल, परंतु यातील एक जरी ऑप्शन तुमचं नो असेल तरी सुद्धा तुम्ही PM किसानच्या 21व्या हप्त्यापासून वंचित राहिलेले आहात. त्यामुळे अद्यापही शेतकरी मित्रांनो वेळ आहे, कारण नमोचा 8वा हप्ता वितरणास अजून वेळ बाकी आहे. तर त्या कालावधीमध्ये तुम्ही जर तुमचे हे जर ऑप्शन जर तुमचा यापैकी एखादं जरी नो असेल तरी ते जर तुम्ही येस करून घेतलं, म्हणजे हे चारही ऑप्शन जर तुमचे येस झाले तर मात्र नक्कीच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतो. यामध्ये अजूनही 1 ते 2 कारणे घालण्यात आली. त्यामध्ये एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला PM किसान योजनेचा लाभ 21व्या हप्त्याचा लाभ भेटलेला आहे, कारण एकापेक्षा जास्त व्यक्ती एकाच कुटुंबातील जर लाभ घेत असतील तर त्यातील 1 ते 2 व्यक्ती वगळण्यात आलेले आहे आणि फक्त एकाच व्यक्तीला त्या ठिकाणी लाभ देण्यात आलेला आहे. मित्रांनो, जसं की PM किसानच्या 21व्या हप्त्यासाठी 90,41,000 शेतकरी बांधव पात्र ठरले. त्या शेतकरी बांधवांना कुठलंही काही काम करायची गरज नाहीये. ते शेतकरी बांधव आपोआपच नमोच्या 8व्या हप्त्यासाठी पात्र असणार आहेत आणि त्यांच्या बँक खात्यामध्ये तो हप्ता न चुकता जमाही होणार आहे. आता राहिला प्रश्न की नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार? खरं तर PM किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर लगेचच नमो शेतकरी योजनेचाही हप्ता हा वितरित केला जातो आणि आपण जर पाहिलं तर 19 नोव्हेंबर रोजीच PM किसानचा 21व्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. शेतकरी बांधवांना PM किसानचे प्रत्येकी 2000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा देखील झालेले आहेत. परंतु मग आता शेतकरी बांधव प्रतीक्षा करतात ती म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याची. आता हा हप्ता नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार? मित्रांनो, आतापर्यंत आपण अनेक तारखा पाहिल्या. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमोचा 8वा हप्ता जमा होईल असं सांगण्यात येत होतं, परंतु शेतकरी मित्रांनो, सध्या जे निवडणुका चालू आहेत, नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, यांची आचारसंहिता लागू आहे आणि या आचारसंहितेमुळे नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तर हा हप्ता पुढे ढकलण्यात आलेला आहे. म्हणजेच आपण जर पाहिलं तर 9 डिसेंबर नंतर म्हणजे डिसेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या पहिल्या आठवड्यामध्ये शक्यता कमी आहे, परंतु डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये नक्कीच संपूर्ण पात्र शेतकरी बांधवांच्या, जे शेतकरी बांधव PM किसानच्या 21व्या हप्त्यासाठी पात्र ठरले त्या संपूर्ण पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे प्रत्येकी 2000 रुपये कुठलीही अडचण न येता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर PM किसानच्या योजनेचा लाभ भेटला नसेल तर तुम्ही तुमच्या CSC केंद्रावरती किंवा मग pmkisan.government.in या संकेतस्थळावरती जाऊन तेथे चेकही करू शकता. जर तुमचे सर्व तुम्ही जर यामध्ये जे काही कामे आपल्याला महत्त्वपूर्ण करावयाची होती ती जर तुमची पूर्ण असतील तर मात्र तुम्ही pmkisan.government.in या संकेतस्थळावरती जाऊन यादीमध्ये तुमचं नाव बघू शकता, कारण त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्ही त्यासाठी पात्र आहात. परंतु तुमचा कुठला तरी ऑप्शन नो असेल आणि त्यामुळे तुम्हाला त्या योजनेचा लाभ भेटला नाही, त्यामुळे तुम्ही त्वरित आपली चौकशी करून घ्यायची आहे. यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते चेक करायचं आहे. नाव जर असेल तर तुम्ही तुमचे ऑप्शन पाहायचे आहे, त्यामध्ये जर तुमचं एखादं जरी ऑप्शन नो असेल तरीसुद्धा तुम्ही त्यापासून अपात्र ठरलेले असाल. मित्रांनो, ही होती संपूर्ण अपडेट आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. जर अपडेट महत्त्वाची वाटलीच तर आपल्या इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.